आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला आज सकाळी सुरुवात झाली. या टप्प्यात तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये राज्यातील बुलडाणा, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नांदेड, परभणी, हिंगोली या मतदारसंघांचा समावेश आहे. आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत अकोल्यात बावन्न पूर्णांक एकोणपन्नास टक्के, वर्धेत छप्पन्न पूर्णांक सहासष्ट टक्के, अमरावतीत चौपन्न पूर्णांक पन्नास टक्के, बुलढाण्यात बावन्न पूर्णांक चोवीस टक्के तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी चौपन्न पूर्णांक चार टक्के मतदान झालं असून एकूण सरासरी त्रेपन्न पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालं. नांदेड लोकसभा मतदारसंघात बिलोली तालुक्यातील रामतीर्थ इथल्या एका मतदान केंद्रावर युवकाने इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचं बॅलेट युनिट कुऱ्हाडीनं फोडल्याचा प्रकार समोर आलाय. भैयासाहेब एडके असं या युवकाचं नाव असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान या ठिकाणी बॅलेट युनिट तात्काळ बदलून देण्यात आलं. या युवकानं मतदान केंद्रात कुऱ्हाड कशी नेली हा प्रश्न आता उपस्थित झालाय. परभणी शहरातील बलसा खुर्द गावात असलेल्या समस्यांमुळे नागरिकांनी या मतदानावर बहिष्कार घातला होता. मात्र जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात दाखल झालेले अर्ज एकोणतीस तारखेपर्यंत मागे घेता येणार असून या टप्प्यासाठी तेरा मे रोजी मतदान होईल. दरम्यान निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याची अधिसूचना आजपासून लागू झाली. यामध्ये राज्यातील धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील सहा मतदारसंघांचा समावेश आहे. या टप्प्यात आजपासून तीन मे पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार असून चार मे रोजी अर्जांची छाननी होणार आहे. सहा मे पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील तर वीस मे रोजी मतदान होईल. सर्वोच्च न्यायालयानं तयार केलेल्या इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी सर्व्हिसेससोबत व्हॉट्सॲपला जोडण्याची घोषणा सरन्यायाधीशांनी केली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्यांची नोंद आहे असे वकील आणि याचिकाकर्ते यांना संबंधित खटल्याची सुनावणी तसंच महत्त्वाचे आदेश आणि निकाल यांचा तपशील व्हॉट्सॲपवर पाठवण्यात येईल. न्यायालयाच्या सगळ्या सेवा आता Meghraj cloud two point over येतील. नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटरने हे क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलंय. विदर्भात ऊन पावसाचा खेळ आजही कायम राहिला. येत्या दोन दिवसात चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि यवतमाळ जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. दरम्यान आज चंद्रपुरात सर्वाधिक म्हणजे त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. नागपूर वगळता विदर्भाच्या सर्वच जिल्ह्यांमध्ये तापमान चाळीस अंशांच्या वर नोंदवण्यात आलं. नागपुरात सकाळपासून ढगाळ वातावरणामुळे उकाडा असला तरी तापमानात घट झाली आणि ते सदतीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.